आता मी चाललो आहे बॅरेल भरण्यासाठी. हे बघा, आला बघा मोर. मी तुम्हाला म्हणलो होतं त्या ठिकाणी पण मोर असतो. तर सकाळी आपण बघितलं तिथं उडदामध्ये थोडंसं पिवळी पानं पडत आहेत. रोज एकाच ठिकाणी मोर असतात. बऱ्याच जणाला वाटतं रोज मोर असतो का, आत्ताच तुम्ही बघितलं असेल एकाच ठिकाणी. हे बघा, हे कसं केलं बघा मोराने या ठिकाणी, हे तुम्ही बघू शकता. एकाच ठिकाणी उभारलेला असतो दररोज एकाच ठिकाणी. आणि त्या तिकडे एक उभारलेला असतो त्या चिंचेच्या पलीकडे, तिथे एक एक ठिकाण आहे आणि इथं एक. एवढे पाय उभारून उभारून याने रान एकदम निब्बर करून टाकले बघा. इथं आहे आपण टॉनिक फवारलेलं, आपलं सॉरी जे तणनाशक फवारलेलं सोयाबीन, आणि ह्याच्यामधलं तण बघा पूर्ण जळून गेलेलं आहे पूर्ण. हे बघा, खूप मोठा काटेकरवेल होता आणि तो पूर्णपणे हे बघा जळून गेलेला आहे. आणि आता एकदम काकऱ्या एकदम मस्त दिसत आहेत सोयाबीनच्या. इंजिप नावाचं टाटा कंपनीचं तणनाशक होतं. हे बघा, या इथं बाटली पण पडलेली आहे, मी तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला पेरणी इथं चालू केली होती ट्रॅक्टर, त्याच्यामुळे हा पहिला तास बघा त्याला सेटिंग बसलेली नव्हती. जसं पेरणी यंत्र त्यानं चालू केलं ते पहिल्यांदाच आपल्या इथं पेरलेलं होतं. आणि हे बघा, हे औषध तणनाशक इंजिप. आता शेततळ्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा हेच आपण आज फवारणार आहोत इंजिप आणून. खूप चांगला रिझल्ट आलेला आहे ह्याचा, कारण खूप मोठं म्हणजे हे सोयाबीनच दिसत नव्हतं एवढं ह्याच्यामध्ये तण होतं आणि ते पूर्णपणे काटेकरवेल असेल, बाकीचं सगळंच तण जे आहे तर ते पूर्णपणे जळून गेलेलं आहे. आणि शिवाय सोयाबीन जे आहे हे सुद्धा चांगल्या पद्धतीनं आता दिसत आहे, कारण इथं वापसा नव्हता ह्या शेतामध्ये आणि रानाचे म्हणजे जास्त हे झालेलं होतं. बघा अशा पद्धतीनं सोयाबीन पण उचललेलं आहे लगेच. हे बघा आला बघा मोर, मी तुम्हाला म्हणलो होतं त्या ठिकाणी पण मोर असतो, तर तो का तिथं पण उभारलेला आहे एक, त्याच ठिकाणी असतो दररोज त्याच ठिकाणी. पिसारा पण फुल पिसारा पण फुलवला बघा, त्याच्या पायाखालची जागा तुम्ही बघू शकता, ती सुद्धा त्याने निब्बर केलेली आहे. तर हे अशा पद्धतीनं सोयाबीन दुसऱ्या पट्टीतलं तणनाशक फवारल्यानंतर पुन्हा खो आणि ह्याला दोन कोळपण्या झालेल्या आहेत. आणि ह्या तुरी आणि उडीद बघा, आणि तुरी विशेष म्हणजे काल खोडलेले आहेत आपण, बाया ज्या कामाला होत्या त्यांच्याकडून आपण तुरी ह्या खोडून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने शेंडे खोडलेले आहेत त्याचे. काल मी इथं नसल्यामुळे कोंबडी घेऊन गेलेलो होतो, त्याच्यामुळे काही व्हिडिओ आपल्याला बनवता आला नाही त्याचा, पण तुरी त्या खोडून घेतलेल्या आहेत. तर उडदावर ह्या अशा पद्धतीनं कुठे कुठे तांबुरा पडताना दिसतोय आपल्याला, तर त्याची फवारणी तात्काळ आपण करून घेणार आहोत. आता आता मी चाललोय बॅरेल भरण्यासाठी, लाईट आली असेल. आता काल पाऊस पडला, लाईट आली का नाही हे अजून बघितलेलं नाही, पण आता बॅरेल भरून ठेवायचं. आणि औषध पण आणलेलं आहे, जे काल आपण आणलेलं आहे औषध, तर ते आता सोयाबीनमध्ये टॉनिक फवारायचं आहे. लाईट नाही सध्या, कारण काल मी म्हणलंच होतं पाऊस होता पडलेला. आता काय प्रॉब्लेम झाला आहे नेमका हे माहीत नाही, पण सध्या लाईट अजून आलेली नाही. नऊचा टाईम आहे, आता दहा साडेदहा वाजलेत तरीसुद्धा लाईट आलेली नाही. तर सकाळी आपण बघितलं तिथं उडदामध्ये थोडंसं पिवळी पानं पडत आहेत, त्याच्यावर म्हणजे प इन्फेक्शन झालेलं आहे. तर त्यासाठी ही लगेच औषधं घेऊन आलो आहे आणि लाईट पण आली, बॅरल पण भरला. तर ह्याच्यामध्ये हे जे आहे तर ते कवचम म्हणून हे औषध आहे बघा, हे टाकायचं. पुन्हा त्याच्यानंतर टाटा बहार हे जे आहे तर ते टॉनिक आहे, आणि हे टाटाचंच औषध आहे कीटकनाशक टाफाबान म्हणून हे आहे. तर हे तीन मिक्स करून आपण आता उडदाला फवारणार आहोत. म्हणजे त्याच्यावर जो तांबोरा किंवा तांबेरा म्हणतो आपण, जो पडलेला दिसतोय तर तो कमी व्हावा पटकन, त्याच्यामुळे हे करतोय आपण. आणि फुलं पण लागलेले आहे, त्याच्यामुळे टाटा बहार हे टॉनिक त्याच्यासाठी आणलेलं आहे. तर पहिली ती फवारणी घेऊन त्यानंतर ह्या उडदामध्ये, हे मागून पेरलेलं उडीद आहे बघा, तर ह्या उडदामध्ये आपण तणनाशक फवारणार आहोत. तर ह्याच्यामध्ये हे जे तण आलेलं आहे काँग्रेस वगैरे छोटं, तर हे खुरपलेलं नाही आपण, मागास पेरणी आहे, मागून पेरलेलं उडीद आहे. आणि ह्याच्यामध्ये जे तणनाशक आपण आणलेलं आहे तर ते आता आपण ह्याच्यानंतर ते फवारणार आहोत.
नंतर दूध लावलं मी काय हो ते लागते ना ताकद.